उन्हाळ्यात डिलेव्हरी झाल्यानंतर काही स्पेशल काळजी असते का? ते घरचे म्हणतात शेक घ्यायला पाहिजे, स्वेटर आणि स्कार्फ घातल्याशिवाय मला बसूच देत नाही. इथे मला आतमध्ये काय होतंय त्याचा कोणी विचारच करत नाही. असं तुमच्या मनात येत आहे ना? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला, भरपूर व्हिडिओज जे तुम्ही बेबी प्लॅन करत असाल, प्रेग्नंट असाल, गर्भसंस्कार, baby care, post delivery care, breast feeding, बाळाचं जेवण, हुफ, याच्यापैकी काही पण तुम्हाला शिकायचं असेल तर हा चॅनल तुमच्यासाठी आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका नवीन आईला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कोणकोणते चॅलेंजेस येऊ शकतात हे समजून घ्या आणि कोणत्या गोष्टी नाही करायच्यात हे पण समजून घ्या. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आयडियली तुम्हाला स्वेटर स्कार्फ घालायचं कंपल्शन कधीच नाही आहे, पण उन्हा उन्हाळ्यात तर चुकूनही स्वेटर आणि स्कार्फ घालायचा नाही. म्हणजे आयांना असा जीव जातो आतमध्ये, पण घरचे म्हणतात तुला घालायलाच पाहिजे, म्हणून प्लीज स्वेटर आणि स्कार्फ घालू नका. तुम्ही आरामात सिम्पल कॉटनचे कपडे घालू शकता जेव्हा तुम्ही नवीन नवीन आई झालात. बाळात वातच फिरेल, तुझी बॉडीच फुगेल, कानातून आतमध्ये हवाच जाईल, तुझ्या तोंडातूनच हवा जाईल. जे काही लोक म्हणतील तुमचं वजन वाढणं आणि वाढलेलं वजन राहणं हे तुमच्या इदर आळशीपणाचा भाग आहे किंवा तुम्हाला कोणी प्रॉपरली गाईड केलं नाही ह्याचा भाग आहे किंवा तुम्हाला चुकीच्या गोष्टी खायला घातल्या जाड होण्यासाठी ह्याचा भाग आहे, पण ह्याचं कनेक्शन तुमच्या कपड्यांशी नाही. म्हणून प्लीज चुकूनही कॉटनचे कपडे घाला, पण कॉटनच्या कपड्यावरती स्वेटर, जॅकेट, डोक्याला स्कार्फ असं कोणतीही गोष्ट करू नका. दुसरी महत्त्वाची चूक जी नवीन आईच्या बाबतीत नाही करायची, तुम्ही चुकून पण तिळाचं तेल वापरायचं नाही. नवीन आईच्या मसाजसाठी जर तुम्ही सरसो का तेल किंवा तिळाचं तेल हे जर वापरलं तर ते उन्हाळ्यात अजून उष्णता क्रिएट करतं, त्यामुळे तुम्हाला स्किनचे रॅशेस, स्किनवरती बॉईल, स्किनवरती हीट, पाईल्सचा त्रास या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून थोडीशी काळजी घ्या. तुम्ही बदामाचं तेल वापरू शकता, तुम्ही कोकोनट ऑइल वापरू शकता, My Dvija चं पोस्ट डिलिव्हरी ऑइल आहे ते तुम्ही वापरू शकता तुमच्या रिकव्हरीसाठी. बेसिकली आपण तेल का वापरतो हे समजून घ्या. स्किनला नरिश करण्यासाठी, मॉइश्चराईज करण्यासाठी, फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी, ब्लड सप्लाय वाढवण्यासाठी. म्हणून तुम्हाला योग्य तेल वापरणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तिसरा महत्त्वाचा चॅलेंज, ती आंघोळीला जी बाई येते ना ती फारच गरम पाण्याने मला आंघोळ घालते. ओय, कोपर बुडवा. तुमचं कोपर खूप कम्फर्टेबल असलं पाहिजे त्या पाण्याला. खूप गरम पाण्याने आंघोळ घालून कोणताही फायदा होत नाही नवीन आईला. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर चुकूनही खूप गरम पाणी घ्यायचं नाही, त्यांनी तुमची स्किन ड्राय पडते, स्किनला पील चालू होतो, स्किनचं टेक्स्चर खराब होतो, तुम्हाला कोंडा होऊ शकतो, केस जास्त गळू शकतात आणि कित्येकही अजून त्रास होऊ शकतात जे नाही व्हायला पाहिजे तुम्हाला. चौथी महत्त्वाची गोष्ट, टू मच बाळंतिणीला जे खायला देतात ते देऊ नका. आपल्याकडे पूर्वीच्या काळापासून मेथ्या, मेथ्याचे लाडू, डिंक, भाकरी, मेथी, बाजरीची भाकरी हे बाळंतिणीला दिलं जातं. चुकीचं आहे का? नाही. वर्षानुवर्ष आपण लोक हे खातोय.
म्हणून आमच्या ऑफिसमध्ये सपोज मी एक मुलगी आहे, माझ्या शेजारी एक मुलगी बसली आहे, आमच्या दोघींची डिलिव्हरी झाली, तिला बाजरी खाल्ल्याने त्रास होतोय का? हो, हीट होत आहेत, पुरळ येत आहेत, तिला खूप कसं तरी होत आहे, तिला पाईलचा त्रास होतोय, मग तिने नाही खायची ती बाजरीची भाकरी. मला काही होत नाही, मी सगळं पचवू शकते, मग तू खा ना बाबा. हे कुणी नाही सांगितलं जर तू बाजरीची भाकरी मेथीचे लाडू नाही खाल्ले तुला आयुष्यभर पाठदुखी लागणार आहे. म्हणून त्या सगळ्या गोष्टी ज्यांनी हीट क्रिएट होतो, स्पेशली ओवा, मेथी, डिंक, बाजरी यांनी हीट क्रिएट होते. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप सारे गरम गरम काढे करून देतात, बाळंत शेपाचा काढा करून दिला जातो, कच्चा ओवा खायला दिला जातो. या सगळ्या गोष्टींनी हीट होते. खा खा म्हणजे खूप जास्त ब्लिडिंग होईल आणि ब्लिडिंग बरोबर हा जो बाकीचा त्रास होईल तो कोण निस्तरणार आहे? म्हणून काळजी घ्यायची. चौथा महत्त्वाचा चॅलेंज, ऊन घ्यायला कधी बसायचं बाबा बाहेर? हे उन्हाळ्याच्या दिवसात खूपच गरम होते. सकाळी आठ ते साडेनऊ आणि संध्याकाळी चार ते साडेचार बाळाबरोबर ऊन खायला बसलंच पाहिजे. बाहेर खूप कडक उन्हाळा आहे म्हणून तुम्ही दुपारच्या वेळेस बाहेर जाऊ नका. डोक्यावरती जेव्हा सूर्य असतो ना तेव्हा नाही जायचं बाहेर, पण बाकी वेळ तुम्ही बाहेर जायलाच पाहिजे, ऊन बघितलंच पाहिजे. नाही ते बाळाला माझी आई घेऊन जाते, तुझ्या आईचं व्हिटॅमिन डी वाढेल पण बाळाला तू तुझं व्हिटॅमिन डी देते विसरता कामा नये. म्हणून उन्हात ते बसलंच पाहिजे आणि खूप महत्त्वाचा चॅलेंज हा. नाहीतर जी पाठदुखी लागते आणि त्या आयुष्यात कित्येकही वर्ष लागते आणि मग आपण त्याचं ब्लेम देतो, ते डॉक्टरांनी इंजेक्शनच दिलं, ते डिलिव्हरीमुळेच झालं, ते सीझरमुळेच झालं, त्याचं काहीच कनेक्शन नाही. नेक्स्ट चॅलेंज, हायड्रेशन. मला ना ते पाणी जातच नाही. पाणी जाण्यासाठी नसतं, पाणी घेण्यासाठी असतं. आणि दोन लिटर प्लस पाणी तुमच्या पोटात गेलंच पाहिजे, कारण तुम्ही बाळाला जे दूध पाजताय ते एटी पर्सेंट पाणी आहे आणि वीस टक्केच दूध आहे. तर तुम्ही पाणी पिलं नाही तर बाळ तुम्हाला डिहायड्रेट करेल आणि बाळ तर दूध पित आहे. म्हणून तुम्ही खूप पाणी पिलं पाहिजे. पाणी पिल्याने पोट तसंच राहतं का? राहत नाही. म्हणून तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही पाणी भरपूर प्याल. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा चॅलेंज, तुम्ही जेव्हा केव्हा बाळाला दूध पाजताय तेव्हा तुम्ही नेहमी दूध गरम करून बाळाला पाजता. ते बाळाला दूध गरम करून पाजताना तुम्हाला जाणवेल की बाळाला पाजताना तुम्हाला लिटरली घाम टपकतोय आतमध्ये. म्हणून ए सी आणि पंखा वापरलाच गेला पाहिजे. कित्येकही लोक म्हणतात ए सी नाही लावायचा, पंखा नाही लावायचा, गरमीने मरून जाऊ आपण. ए सीचं टेम्परेचर हे बावीस किंवा तेवीसपासून पंचवीस किंवा सव्वीसपर्यंत असलं पाहिजे. पंखा एक किंवा दोनवरती असला पाहिजे. मी तुम्हाला एक टिप देते जे मी केलं होतं. मी रूमच्या बाहेर, माझं बाळ रूमच्या बाहेर, रूममध्ये ए सी चालू करायचा वीसवरती आणि फुल पाचवरती पंखा चालू करायचा. एक अर्धा तास चालू ठेवायचा, मग ए सी बंद करून टाकायचा, पंखा गपचूप एकवरती करायचा आणि रूमचं दार लावून आतमध्ये जायचं. मस्त ते गारवारं रात्रभर फिरत राहतं गदा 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 रूममध्ये, आणि याचा खूप जास्त फायदा होतो. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची, ए सी पंखा तुम्ही लोक वापरू शकता. शेक शेगडी जर तुमच्या घरात लोक देत असतील तर प्रिफरेबली चेक करा तो तुम्हाला सूट होत आहे का. सूट होत असेल तर बिंदास वापरा, सूट होत नसेल तर प्लीज शेक घेऊ नका.
ह्या सगळ्या झाल्या त्या गोष्टी ज्या उन्हाळ्यात नवीन आईने कंपल्सरी लक्षात ठेवल्या पाहिजे, म्हणजे उन्हाळ्याचा त्रास नवीन आईला होणार नाही आणि स्मूथली आणि पीसफुली तुमची जर्नी पुढे जाईल. तुमच्याही कोणाला जर माझ्याशी वन ऑन वन बोलायचं असेल तर नक्की get in touch with us on My Dvija dot com. कोणता कोर्स करायचा असेल आणि तुमची मदरहूडची जर्नी कॉन्फिडंट करायची असेल, आम्ही आहोत आणि खूप सारे प्रोडक्ट आहेत आमच्याकडे जे तुम्ही मायदुजा डॉट कॉमच्या शॉप सेक्शनमध्ये चेक करू शकता. Have a great time, take care, bye bye.